उमेदवार गटाच्या उमेदवार शकुंतलाताई अधिकराव पिंगळे. काय आला? हा, यायचे, ठीक आहे, ठीक आहे, प्रचारात असतील. कडेपूर पंचायत समितीच्या पूनमताई भुजंगराव माळी, हिंगणगाव बुद्रुक पंचायत समितीचे आशिष जयसिंग घारगे, तडसर जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद गटा गटाच्या उमेदवार मंदाताई लालासाहेब करांडे, तडसर पंचायत समितीचे उमेदवार विजय महादेव भोसले आणि शाळगाव पंचायत समितीचे उमेदवार प्रियंकाताई वैभव पाटील. तर या दोन जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा या ठिकाणी आयोजित केली आहे. त्याला व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते आणि माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, या जिल्ह्याची जिल्हा परिषद इतिहासात पहिल्यांदा आठ वर्षापूर्वी भाजपच्या ताब्यात आली, त्यावेळचे जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम भाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस विलासजी, सर्व मान्यवर, आणि दुपारची वेळ ही सभेला सोयीची नसते, तरीही भारतीय जनता पार्टीवरच्या या सगळ्या उमेदवारांच्या प्रेमापोटी मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आता म्हटल्याप्रमाणे अगदी चार दिवसावर निवडणूक येऊन ठेपलेली आहे. आम्ही सगळेजण तुम्हाला आवाहन करण्यासाठी फिरतो आहोत की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून विजयी करा. आणि जसं संग्रामभाऊ देशमुखांनी, संग्रामभाऊ ती मगाचा तो मगाची फाईल आहे का प्रगतीची तुमची, आणि संग्रामभाऊ देशमुखांनी जसं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना उत्तम काम केलं, मी तर गाडीत त्यांचं वाचत होतो, जिल्हा परिषद सांगलीला मिळालेले पुरस्कार एवढं जरी पाहिलं तरी तुम्हाला असं वाटेल की पुन्हा भारतीय जनता पार्टीची सांगली जिल्ह्यामध्ये सत्ता यायला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिष्ठित मानला जाणारा यशवंत पंचायत राज पुरस्कार महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांकाचा सांगली जिल्ह्याला मिळाला. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत हागणदारी मुक्त जिल्हा परिषद सांगली देशातील सर्वोत्कृष्ट प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देशाचे स्वच्छता दूत अमिताभ बच्चन व केंद्रीय मंत्री अहलुवालिया साहेब यांच्या शुभहस्ते मिळाला. दिव्यांग म्हणजे अपंग अभियानासारखे अभियान जिल्हा परिषद सांगलीने संग्रामभाऊ अध्यक्ष असताना राबवली, त्याची दखल देशाचे पंतप्रधान मोदीजी व त्यावेळचे यशस्वी मुख्यमंत्री देवाभाऊंनी घेतली. जिल्ह्यात एका दिवसात छत्तीस हजार सातशे एकसष्ट दिव्यांग रुग्णांची नोंदणी केली गेली.
झिरो पेंडन्सी सारखे अभियान राबवून सर्व प्रकारचे अर्ज निकालात काढले गेले, याची दखल महाराष्ट्र सरकारने घेतली. बंद पडलेले आदर्श शिक्षक पुरस्कार अभियंता पुरस्कार सुरू करून गुणवंतांचा गौरव करण्याचे भाग्य लाभलं. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सतरा साली जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर पलूस कडेगाव मतदारसंघासाठी मला आधी चुकून वाटलं की सदुसष्ट कोटी आहे, तर नाही, सहाशे त्र्याहत्तर कोटीचा निधी मंजूर करून आलो. वाढपी ज्याचा त्याच्या ताटात जास्त. जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम भाऊ, त्यामुळे कडेगाव पलूसमध्ये त्यांनी <clears throat> मोठ्या प्रमाणात निधी आणला. वैयक्तिक योजना, सायकल, घरे, पिठाची चक्की, शिलाई मशीन, पिकोफॉल मशीन, दिव्यांग साहित्य, चष्मे, ऑपरेशन इत्यादी माध्यमातून चोवीस हजार पाचशे त्र्याऐंशी लोकांना वैयक्तिक लाभ मिळवून दिला. <clears throat> हे सगळं पाहता आपल्या सगळ्यांना हे वाटत असेल की आपल्याला भारतीय जनता पार्टीचाच एखादा नेता हा येणाऱ्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला पाहिजे. तो जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचा असेल तर आपण ज्या दोन जिल्हा परिषद मतदारसंघातले नागरिक, कार्यकर्ते, नेते, मतदार आलो आहोत, त्यांनी ठरवलं पाहिजे की ह्या दोन ठिकाणी दोन्ही जिल्हा परिषदा आणि चारही पंचायत समित्या लागल्या पाहिजेत. आता दुपारची वेळ असताना तुम्ही आलात याचा अर्थ तुम्ही मतदान करणारच आहात. पूर्वी जसं अटल बिहारी वाजपेयींच्या सभेला एक लाख लोक यायचे, मग तो पाच हजारात मिळायचे. आम्ही म्हणायचो का असं झालं, तर लोक अटलजींना बघायला आले होते. तर आता अशी स्थिती राहिली नाहीये. तुम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचं मतदार आहात, मतदाराला आलेला आहात. मग तुम्ही का आलात? तर तुम्ही काही मुद्दे घेऊन पुढचे तीन चार दिवस घरोघर जायचं. आपल्या मनात द्विधा असेल थोडीशी, ती संपवायची आहे. आणि घरोघर जाऊन नातेवाईक, भाऊबंद, मित्र, नोकरीतले सहभागी, व्यवसायातले ग्राहक अशा सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या कमळावर बटन दाबण्यासाठी आवाहन करायचे. कारण मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, रोज रात्री मला रिपोर्ट करावा लागतो प्रशासनाने काय स्थिती आहे, ती पार्टी म्हणून करावी लागत नाही, पण प्रत्येक मतदारसंघात काय आहे बाबा, कुठे ते काही तंटा बखेडा नाही ना. त्यातला काल रात्रीचा रिपोर्ट हा भारतीय जनता पार्टी एकसष्ट संख्येच्या जिल्हा परिषदेमध्ये बत्तीस जागा मिळाल्या तर विजयी होईल. तर आता ती संख्या चौतीस दाखवते आहे की भारतीय जनता पार्टीचे चौतीस जागा विजयी होतील. आता निवडणुकीत शेवटचे पाच दिवसच महत्त्व फार महत्वाचे वाटते की तुम्ही दोन गोष्टी कराव्यात असं आवाहन करून मी माझं बोलणं संपवेन. एक काय करावं, विरोधी उमेदवारांना घराला बोलावं. तुम्हाला विरोधी उमेदवारांना घराला का बोलवायचं? आमचे नेते म्हणतील की हे का घरी आले, तर मी सांगतो ना घरला बोलायचं, चहा पाजावा उत्तम गरम गरम, आणि त्यांना काय म्हणावं की तुम्हाला आम्ही मतं का द्यावीत.
मग ते सांगतील विकासासाठी द्यावी. गुळगुळीत शब्द विकास. मला एक छोटी कविता परवा एकाने ऐकवली. दोन मित्र एकमेकाला विचारते, विकास म्हणजे काय रे भाऊ? तो म्हणजे विकास म्हणजे न दिसणारा भाऊ. आणि मग निवडणूक आली की तो महाविकास आघाडी होतो, महाविकास. तर त्याला म्हणावं की हा तुमचा विकास काय आहे? सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं, पन्नास साली घटना स्वीकारली, एकावन्न साली पहिली लोकसभा निवडणूक झाली. तुम्ही त्यावेळेला मतदान केलं असेल, एकावन्नला पहिली निवडणूक झाली. त्यानंतर दर पाच वर्षांनी निवडणूक, ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, विधानसभा आहे, लोकसभा आहे, कारखान्याची निवडणूक, बँकेची निवडणूक, सगळी वर्ष तुम्हीच निवडणूक जिंकला ना. पंच्याण्णव ते साडे नव्याण्णव म्हणजे साडेचार वर्ष मनोहर जोशी मुख्यमंत्री आणि गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री. मग चौदा ते एकोणीस देवेंद्रजी मुख्यमंत्री, बावीस ते चोवीस एकनाथजी मुख्यमंत्री, आणि आता पंचवीस पासून चौदा महिने झाले देवेंद्रजी मुख्यमंत्री. बाकी सगळे का दिल्लीत सरकार तुमचं, राज्यात सरकार तुमचं, जिल्हा परिषदेत तुमचं, पंचायत समितीत तुमचं. आपल्या मतदारसंघाचे नेते हे तर सदा सर्व काळ मंत्रीच, कधी मंत्री नाही झाला. जिल्हा बँक तुमच्याकडे, मार्केट कमिटी तुमच्याकडे, सूतगिरणी तुमच्याकडे, विकास करायला कोण थांबवलं होतं का तुम्हाला? पण तुम्ही विकास नाही केला. किंबहुना काँग्रेसची नीती माणसांना गरीबच ठेवण्याची राहिली. याचं कारण गावातल्या गरीबाकडे गाडी आली, नेत्याच्या गाडीकडे कोण बघणार? त्यामुळे गावात फक्त एकट्याची गाडी पाहिजे, बाकी कोणाची गाडी नाही पाहिजे. गावातली पोरं नोकरीला लागली तर गाडी आल्यानंतर जिंदाबाद जिंदाबाद म्हणून कोण मागे पुढे फिरणार? तो म्हणेल की तू असशील जिंदाबादवाला, माझा आपला नोकरी व्यवसाय आहे. त्यामुळे काँग्रेसने गरिबी हटावच्या नावाखाली सदा सर्व काळ देशातला, राज्यातला, गावातला माणूस गरीब कसा राहील असा प्रयत्न केला. तर पहिला प्रश्न त्यांना विचारा की मतं का द्यायची? आता दुसरं काम, तुम्ही लोकांना सांगा की आम्हाला मतं का द्यायची. तुम्ही लोकांना असं सांगितलं पाहिजे की चौदाला मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हा देश जगात अकराव्या नंबरला होता. आता तो चौथ्या नंबरला आलाय, पण नंबर काय आपण देत नाही ना. संपूर्ण जगाची यंत्रणा आहे की ती ठरवते की आर्थिक प्रगती कोणाची जास्त झाली, तर त्याच्यामध्ये आपला नंबर अकरावरून चौथ्यावर आला. असं म्हणतात की तो तीसला तिसऱ्यावर येणार आहे, मग तो पस्तीसला दुसऱ्यावर येणार आहे, आणि सत्तेचाळीसला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा पहिल्यावर येणार आहे. मग काँग्रेसवाल्यांना विचारलं पाहिजे की हे तुम्ही का नाही केलं?
देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर रोड्स, ब्रिजेस, उद्योग, रोजगार, शेतीला पाणी, खत, खताची टंचाई नाही. तीन वेळेला शेतमालाचे भाव वाढवले. आपल्या ऊसाची एफ आर पी किमान चार वेळा वाढवली. शेतकऱ्यांना बिल देता यावं म्हणून कारखानदाराला साखरेचा भाव इतिहासात पहिल्यांदा साखरेचा भाव कधी ठरवला गेला नाही. एकतीसशे भाव ठरवून दिला की एकतीसशेच्या खाली विकायची नाही, त्यामुळे त्याला पैसे मिळाले, तो बिलं देऊ शकला. इथेनॉल आणलं की ज्यामुळे कारखान्यांची नफेखोरी वाढली, ती नफेखोरी वाढल्यामुळे बिलं मिळायला लागली. हे सगळं चौदाच्या आधी का नाही झालं? चौदाला सहा महिन्याने देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यांनी बत्तीस हजार गावांमधला दुष्काळ संपवला. जलयुक्त शिवार, जलयुक्त शिवार काय? तर जलयुक्त शिवार म्हणजे गावाच्या शिवारात, गावाच्या गावठाणात पडणारा पावसाचा प्रत्येक थेंब पळून जाऊ द्यायचा नाही, पकडून ठेवायचा. आपल्या जमिनीत तो गेला पाहिजे, वाहून जाता कामा नये नदी नाल्यांना. त्याला म्हणतात जलयुक्त शिवार. बत्तीस हजार गावांमध्ये जलयुक्त शिवाराची कामं झाली. जमिनीच्या पोटातला पाण्याचा साठा वाढला, गावातल्या विहिरीचं पाणी वाढलं, गावाच्या पा-, पाझर तलावाचं पाणी वाढलं, पाझर तलावाचं पाणी पुन्हा एकदा विहिरींकडे जाऊन विहिरींचं पाणी वाढलं आणि शेतकरी वर्षाला दोन दोन तीन तीन पिकं घ्यायला लागला. ऊसाचा पट्टा आपला आहे, सगळी धरणं सगळे कालवे पूर्ण होत आले, टेंभूची विस्तारित पूर्ण झाली. आचारसंहिता संपल्यानंतर मला उद्घाटन करायचं आहे पालकमंत्री नात्याने. म्हैसाळची विस्तारित चार महिन्यांनी पूर्ण होणार आहे. जतपासून पुढे पार मंगळवेढा सांगोल्यापर्यंत पाणी गेलं. लोक बागायती करायला लागले. लोकांचा माल, डाळिंब, द्राक्ष ही विदेशात जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर चांगल्या ट्रान्सपोर्टच्या व्यवस्था उभ्या राहिल्या. जवळचं कोल्हापूरचं विमानतळ आता होणार आहे, सांगलीमध्ये तीन हेलिपॅड होणार आहेत. हे सगळं चौदाच्या आधी का नाही झालं? बरोबरीने हे सगळे रोड, मेट्रो, ब्रिजेस होण्याच्या बरोबरीने मोदीजीने माणसाच्या विकासावर भर दिला. अकरा कोटी लोकांना गॅस कनेक्शन दिली, सात कोटी लोकांच्या घराला संडास दिले, तीन कोटी लोकांची पक्की घरं झाली, दोन कोटी लोकांच्या घरी वीज आली. मोठी मोठी यादी आहे. आणि त्यामुळे एका बाजूने विरोधी उमेदवारांना विचारा की तुम्हाला मतं का द्यायची, आणि आपण लोकांना सांगा की आम्हाला मतं तुम्ही का द्यावीत. मी दोन आकडेवारी सांगून माझं बोलणं संपवणार आहे, कारण आकडेवारी माणसाला अरे असो इतकी सांग इतकी शेतकरी सन्मान आहे. शेतकऱ्याला दरवर्षाला बारा हजार रुपये मिळतात बी बियाणासाठी आणि खतासाठी. सहा हजार रुपये मोदीजी देतात, सहा हजार रुपये देवेंद्रजी देतात. आपल्या जिल्ह्यात, देशात नऊ कोटी नऊ कोटी शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार मिळतात. आपल्या जिल्ह्यामध्ये तीन लाख शहाऐंशी हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना नियमितपणे दरमहा बारा हजार रुपये मिळतात. आपल्या तालुक्याचे काढले तर पलूसचे वेगळे आणि कडेगावचे वेगळे, चाळीस साडेचाळीस ऐंशी हजार शेतकऱ्यांना. म्हणजे आकडे सांगत नाही, पालकमंत्री आहे, सगळं साईटवर आहे. पुढच्या आठवड्यात नाश्ता करायला या, तुम्हाला सगळं साईटवर काढून दाखवतो. ऐंशी हजार लोकांना आपल्या दोन तालुक्यामध्ये म्हणजे या विधानसभेमध्ये वर्षाला बारा हजार मिळतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महाराष्ट्रामध्ये दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मिळतात. त्याच्या आधी हे शेतकऱ्यांचे पैसे आपल्याला एकवीस हप्त्यामध्ये एकवीसशे कोटी मिळाले आपल्या एकट्या जिल्ह्याला एकवीसशे कोटी रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महिन्याला पंधराशे, दोन कोटी बेचाळीस लाख, दरमहा चार हजार कोटी, वर्षाला अठ्ठेचाळीस हजार कोटी. देशातली निम्मी छोटी राज्य अशी आहेत की ज्यांचं बजेट अठ्ठेचाळीस हजार कोटी नाही. गोव्याचं नाही आणि आपल्या छत्तीसगडचं नाही, त्या त्या राज्याच्या बजेट इतकी एक योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ती आपल्या जिल्ह्यात किती मिळाली? सहा लाख नव्याण्णव हजार नऊशे शहात्तर, म्हणजे सात लाख महिलांना दर महिन्याला पंधराशे मिळतात. आपल्या दोन तालुक्यामध्ये कडेगावला सदोतीस हजार सातशे एकोणचाळीस जणांना जणींना, पलूसला चाळीस हजार सहाशे एकसष्ट जणींना, म्हणजे हेही आपल्या विधानसभेमध्ये ऐंशी हजार महिलांना दरमहा दीड हजार मिळाले. आता हे ऐंशी हजार शेतकरी ज्यांना वर्षाला बारा हजार मिळतात, या ऐंशी हजार आमच्या ताया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ऐंशी हजारांना मिळतात. या मतं बीजेपीला देतील की नाही देतील, त्या देण्यासाठी तुम्ही जायला पाहिजे. आणि दोन नवीन योजना आल्या तर त्यांना सांगायला पाहिजे. एक आली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ज्याला मिळते त्यांना आता एक लाखाचं कर्ज विना तारण मिळणार, कारण तारण हे पंधराशे, दरमहा पंधराशे, हप्ता पक्का मिळणार, तर बँक तारण मागणार नाही, बँक जामीनदार मागणार नाही. एक लाखाचं कर्ज का? तर मोदीजींनी सगळ्या बावीस राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे बीजेपीचे आहेत त्यांना आदेश दिला की मला देशामध्ये तीन कोटी महिला लखपती दिदी करायच्या आहेत. लखपती दिदी म्हणजे काय? तर जिचं उत्पन्न महिन्याला नऊ हजार आहे, म्हणजे वर्षाला एक लाख आठ हजार आहे, अशा मला तीन कोटी महिला करायच्या. मग एक लाखाचं कर्ज द्या, त्यांना व्यवसाय करू द्या, प्रत्येक जिल्ह्याला दहा कोटी द्या. काल बजेटमध्ये झालं घोषित की ज्यातून त्या जिल्ह्याने एक मोठा बिग बाजार बांधायचा, तीन ते पाच पाच तास त्याचे तिच्या क्षमतेप्रमाणे दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार मिळावे. पुन्हा सातच्या आत ती घरी आली, मुलं शाळेतून आली, नवरा ऑफिसमधून नाही तर शेताकडून आला, सासूबाई देवळातून आली की आमच्या वहिनी सगळ्यांना हजार आणि पाच तास नोकरी पण करते, दहा हजार रुपये कमवते आणि कुटुंबाला हातभार लावते. अशी एक नवीन कल्पना आता देशामध्ये येईल. मी माझ्या मतदारसंघात माझ्या खिशातल्या पैशाने दोनशे जणींसाठी सुरू केली की ज्यात आम्ही मेणबत्ती बनवतो, ज्यात आम्ही कापूर बनवतो. आमची अगरबत्ती संपूर्ण शहरातल्या दुकानदाराला देता देता आमचं जे युनिट केलं आहे आम्ही उमेद नावाचं, ते युनिट ठकून जातं. द्रोण बनवतो, मसाले बनवतो, आता बेकरी प्रॉडक्ट बनवतो, पाचशे जणांना देणार शकतो. हे मॉडेल आता महाराष्ट्र शासन घेईल, हे मॉडेल आता केंद्रात घेतलं जाईल आणि कुटुंबाचा बॅलन्स बॅलन्स बिघडलेला आहे, कुटुंबाचा बॅलन्स साधला जाईल की ती घरालाही पुरेसा वेळ देते, ती नोकरी पण करते, ती घर आर्थिकदृष्ट्या चालवते. ही मोदींची कल्पना आहे. नुसत्या निवडणुका आणि मतं मिळवणं आणि विजय होणं नाहीये. निवडणुका होणारच, लोकशाही आहे. बाबासाहेबांची घटना आपण स्वीकारली, निवडणुकीच्या माध्यमातून सरकार येणार, निवडणुका होणार, लढणार, जिंकणार. कशासाठी? लोककल्याणा, लोकांचं कल्याण करण्यासाठी. आणि त्यामुळे आपल्याला पुढच्या तीन चार दिवसामध्ये मतं कशी वाढवता येतील. आता जिल्हा चौतीस वर आहे, तुमच्या मतदारसंघामध्ये एकूण आठ जागा येतात, त्यातल्या दोन जागा जरा मागे पुढे मागे पुढे करतायत, कुठल्या विचारू नका, पण सहा जागा क्लिअर पुढे चालल्या. पण पाच सहा दिवस आहेत, पाच सहा रात्री आहेत, पाच सहा रात्री आहेत. आणि त्यामुळे आपण सगळेजण सतर्क राहून ही जी आपली मेजॉरिटी, ही जी घोडदौड आहे ती चालू ठेवली पाहिजे, ही विनंती करायला मी आलो. पुन्हा एकदा बराच वेळ तुम्हाला उन्हात थांबावं लागलं, त्याबद्दल क्षमा मागतो. माझं बोलणं संपवतो.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
अंबामातेचं दर्शन मी घेतलं, कारण आल्या आल्या मला सगळ्या नेत्यांनी सांगितलं की पहिलं दर्शन घेऊया. मी त्यांना असं म्हटलं की मी देव मानतो, माझ्या इथे कोणीच मानत नाही, पण मी लोकांना देव मानतो, लोकांमध्ये परमेश्वर पाहतो. बराच वेळ थांबलेत, पहिली सभा करू, मग सभा करून आलो आम्ही. अंबामातेकडे मागणी केली की मागच्या वेळेला जसं जिल्हा परिषदेचं राज्य, जिल्हा परिषद सरकार हे भाजपाच्या हातात होतं, संग्राम देशमुख अध्यक्ष होते, खूप चांगलं काम आम्ही केलं, लोकांना आवडलं, वाहवा केली लोकांनी.
आताही आम्हाला भारतीय जनता पार्टीला जसं सांगलीमध्ये सरकार फॉर्म करायला मिळत आहे तसं जिल्ह्यामध्ये करायला मिळावं अशी विनंती केली. लोकांचा प्रतिसाद जबरदस्त आहे. आज सकाळी मी दहा वाजता सुरुवात केली कुंडलपासून, प्रचंड लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. लोकांनी निवडणूक हातात घेतली आहे. लोक म्हणाले तुम्ही आलात प्रचाराला ठीक आहे, पण आम्ही B J P B J P करणार नाही.
देशमुख आणि भाजपला फायदा होईल का?
आणि हे साधं गणित आहे, अंकगणित आहे की एक अधिक एक अधिक एक तीन होतात. तर ते नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला थोडंसं
तुमचा व्हिडिओ पण बंद आहे, मोबाईल मागे घ्या.
आधी व्हायला होतं, त्यावेळेस पलूस पण जिंकलं असताना.
माग माग दादा.
आता मात्र तिघे हातात हात घालून काम करत असल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या संबंधित कुटुंबाला खूप बरं वाटलं.